Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर चालू घडामोडीशी संबंधित एक series घेऊन आलो आणि या सिरीजमध्ये आपण कंटिन्यू लेक्चर करत आहोत आणि कधीमध्ये एखाद्या वेळेस गॅप किंवा मागे पुढे होऊ शकते, तर आपण कंटिन्यू करत आहोत लेक्चर. आणि दररोज सकाळी आठ ते दहाच्या दरम्यान आपलं लेक्चर येणार आहे. तसं मी आठ म्हटलं होतं, परंतु आठ ते दहाच्या दरम्यान लेक्चर आपलं उपलब्ध होणार आहे. तर आपण बघतो मित्रांनो, आपण या चॅनलवर बऱ्याचशा सिरीजसुद्धा सुरू केल्या आणि त्यासुद्धा आपण कंटिन्यू करू. तर इथे ग्रीन हायड्रोजन मिशन आज मी घेऊन आले आणि हरित हायड्रोजन हे हे जे लेक्चर आहे, म्हणजे हे जे मिशन आहे आपण बघतो ते करंटशी रिलेटेडसुद्धा आहे आणि योजनेशी रिलेटेड जे काही महत्त्वाचे धोरणं असतात त्याच्याशी रिलेटेडसुद्धा आहे. आणि आजच्या काळातील अतिशय महत्त्वाची गरज असलेले हायड्रोजन मिशन आहे. यामध्ये आपण बघतो केंद्राने सुद्धा काही धोरणं जाहीर केले आहेत आणि राज्याने सुद्धा केलं आहे, म्हणून हे मिशन आपल्यासाठी महत्त्वाचं ठरते. आणि मागील जे इयर आहे दोन हजार तेवीसमध्ये हे खूप चर्चित होतं, तर याबद्दल आपल्याला डिटेलपणे माहिती पाहिजे आहे. तर मित्रांनो, इथे प्रश्न पडला असेल तुम्हाला ग्रीन हायड्रोजन हा नेमका काय प्रकार आहे, तर अशाच प्रकारे वेगवेगळे हायड्रोजनचे प्रकारसुद्धा आहेत. ग्रे हायड्रोजन आहे, त्याला राखाडी हायड्रोजन असं म्हणतात. ब्ल्यू हायड्रोजन आहे, त्याला निळा हायड्रोजन असं म्हणतात. नंतर हरित हायड्रोजन म्हणतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आपण बघतो. येलो हायड्रोजन आहे. आता हे काय प्रकार आहेत ते सगळं ते सगळे आपण समजून घेऊ. तर आपण बघतो मित्रांनो, ग्रे हायड्रोजन आपल्याला जर मिळवायचं असेल, म्हणजे राखाडी हायड्रोजन आपल्याला मिळवायचं असेल तर त्यासाठी प्रक्रिया असते. मग प्रक्रिया कोणत्या आहेत त्या गॅसिफिकेशन आहे, म्हणजे नॅचरल गॅसेसच्या. आणि एस एम आर एक पद्धत असते, त्याला स्टीम मिथेन रिफॉर्मिंग असं म्हणतात. मग यासाठी आता मी स्टीम मिथेन रिफॉर्मिंग ही जर प्रोसेस असेल तर यासाठी स्रोत कोणता वापरला असेल, मिथेनचा आणि कोळशाचा. तर अशा प्रकारे त्यापासून राखाडी हायड्रोजन मिळवतात. नंतर ब्ल्यू हायड्रोजन आता तो कशापासून मिळवतात लक्षात ठेवा, तो मिथेन आणि कोळशापासूनच मिळवतात. त्याच्यासाठी सुद्धा कार्बन म्हणजे एस एम आर पद्धत असते, गॅसिफिकेशन आहे, पण कशासह, कार्बन कॉच कॉचरसह काय असते ती प्रोसेस असते. तर आणखी समोर आपण बघतो टर्क्वाईज आपण त्याला म्हणतो, म्हणजे हे टर्क्वाईज अशा प्रकारचं हायड्रोजन असते. तर त्यामध्ये आपण कधी कधी बघतो की जेव्हा आग लावतो एखाद्या वेळेस की तर आगीसोबत अशी निळा रंग येतो आणि म्हणजे निळी निळी ज्वाला असते आणि त्याला हिरवी छटा असते. तर ते तो जो हायड्रोजन आहे ना प्रामुख्याने टर्क्वाईज या गटामध्ये मोडतो. आणि यासाठी कोणती मेथड असते तर पायरोलिसिस नावाची प्रक्रिया असते. आणि कशापासून बनवतात, मिथेनपासून बनवतात. आणि हरित हायड्रोजन खूप महत्त्वाचं आहे आताच्या काळात आपण बघतो. तर इलेक्ट्रोलिसिस ही पद्धत आहे, त्यापासून करतात, म्हणजे नवीकरणीय ऊर्जा. आता नवीकरणीय ऊर्जा क कशाला म्हणतात, म्हणजे म्हणजेच अक्षय ऊर्जा आहेत. अक्षय ऊर्जा म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, ज्याचा कधी क्षय होत नाही तो असतो अक्षय. तर अशा ऊर्जा आहेत त्याला म्हणून आपण नवीकरणीय ऊर्जा असं म्हणतो. तर अशापासून जो हायड्रोजन तयार केला जातो त्याला हरित हायड्रोजन असं म्हणतात. मग आता हरित हायड्रोजन पर्टिक्युलरली आपण जर विचार केला तर तो पाण्यापासून तयार करतात. आता पाण्यापासून कसा क तयार करत असेल, पाणी तर हे मिक्स असते ना, आपण बघतो एच टू ओ आपण असं पाण्याला म्हणतो.
म्हणजेच ऑक्सिजन आणि हायड्रोजन त्यामध्ये मिक्स असते तेव्हा कुठे पाणी तयार होते. मग आता पाण्यापासून हायड्रोजन वेगळं करणं आहे तर यासाठी एक मेथड लाग असते. मग ती मेथड कोणती असते, त्याला इलेक्ट्रोलिसिस पद्धत असं म्हणतात आणि इलेक्ट्रोलायझरचा त्यामध्ये वापर केला जातो आणि त्या पद्धतीने हायड्रोजन आणि ऑक्सिजन एकमेकांपासून वेगळा केला जातो आणि अशा प्रकारे हरित हायड्रोजन मिळवला जातो. समोर आपण बघतो मित्रांनो, हायड्रोजनच्या प्रकारामध्ये येलो हायड्रोजनसुद्धा असतं. आता येलो हायड्रोजन म्हणजे काय आहे, सोलार एनर्जीपासून जर हायड्रोजन आपण प्राप्त करत असो तर त्याला आपण येलो हायड्रोजन म्हणजे पिवळा हायड्रोजन असं म्हणतात. अशा प्रकारे पिंक हायड्रोजन वेगवेगळे आणखी प्रकारसुद्धा पडतात, परंतु काही महत्त्वाचे प्रकारच आपण इथे घेतलेले आहेत. तर मित्रांनो, इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की राष्ट्रीय हायड्रोजन धोरण आहे जे केंद्राने जाहीर केलं, तसंच महाराष्ट्राने सुद्धा महाराष्ट्राचं राज्य हायड्रोजन धोरण आहे ते सुद्धा जाहीर केलं. म्हणून हे दोन्ही धोरणं महत्त्वाचे आहेत आणि ते आपल्याला बघायचे आहे. सुरुवातीला आपण जे काही केंद्राचं धोरण आहे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन आहे त्याबद्दल समजून घेऊ. इथे बॉक्समध्ये काही माहिती लिहिली आहे, त्यामध्ये चार जानेवारी दोन हजार तेवीस, आता ही डेट तुम्हाला पर्टिक्युलरली माहितीच असायला पाहिजे कारण राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन आहे, अर्थसंकल्पामध्ये सुद्धा याचा समावेश आहे. दोन हजार तेवीसचा खूप चर्चित मुद्दा आहे आणि महाराष्ट्राशी रिलेटेडसुद्धा आहे, म्हणून दोन्ही गोष्टी माहिती असायला पाहिजे. तर बघा, चार जानेवारी दोन हजार तेवीस रोजी केंद्रीय कॅबिनेटने याला मंजुरी दिली. याचा उद्देश आपण बघितला, ग्रीन हायड्रोजनचा उद्देश काय, वापर, निर्यात यासाठी भारताला एक जागतिक केंद्र बनवणे आणि यासाठी आता खूप खर्च होणार आहे. मग खर्च होणार आहे याच्यासाठी आपल्याला मोठ्या कर्जाची गरज आहे. मग कर्ज कोण पुरव पुरवणार आहे, तर ई आय बी. आता you E I B हा काय प्रकार आहे, तर युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँक आहे, ते यासाठी कर्ज पुरवठा करणार आहे. मग कर्ज पुरवठा करणार आहे ते किती करणार आहे, एक बिलियन युरो. आता युरो तिथलं चलन चलन आहे म्हणून युरो, आणि ते जर आपण बघतो भारताच्या बाबतीत, भारताचं चलन काय आहे, रुपया. तर रुपया बाबतीत आपण बघितलं, आता असे आणखीसुद्धा देश आहे की त्याचं रुपया हे चलन आहे, तर ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की कोणत्या देशाचं रुपया हे चलन आहे भारताव्यतिरिक्त. तर मित्रांनो, या मिशनमध्ये काही टार्गेट ठेवण्यात आलेले आहे आणि याचा कालावधी कधीपर्यंत आहे आपण बघतो. सुरुवात चार जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये झाली आणि के याचा कालावधी दोन हजार तेवीस ते दोन हजार तीसपर्यंत आहे. म्हणून लक्षात ठेवा, म्हणजे दोन हजार तीसपर्यंत काय करणार आहे, भारताचे ग्रीन हायड्रोजनचे काही उत्पादन क्षमता आहे ते प्रतिवर्षी पाच दशलक्ष मेट्रिक टन म्हणजे त्याला एम एम टी आपण असं म्हणतो पर्यंत पोहोचवण्याची शक्यता आहे. म्हणजे पाच दशलक्ष मेट्रिक टन म्हणजे किती, तर पन्नास लाख मेट्रिक टन. आणि या मिशनचं उद्दिष्ट जर साध्य झालं दोन हजार तीसपर्यंत तर जीवाश्म इंधनांच्या आयातीत एक लाख रुपयांची एक लाख कोटी रुपयांची घट अपेक्षित आहे. आणि तिसरं उद्दिष्ट आपण बघतो ग्रीन हायड्रोजन मिशन आहे, तर या अंतर्गत जे काही लक्षित परिणाम आहे त्याचं उत्पादन आहे, त्याचा वापर आहे, म्हणजे दरवर्षी सुमारे पन्नास दशलक्ष metric ton C O two उत्सर्जन टाळणे याद्वारे अपेक्षित आहे. किती, तर पन्नास दशलक्ष metric ton C O two उत्सर्जन टाळणे अपेक्षित आहे, म्हणून लक्षात घ्या. यामध्ये आपण बघतो अक्षय ऊर्जेमध्ये एकशे पन्नास गिगावॅट वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच सहा लाखाहून अधिक लोकांना नोकऱ्या दिल्या जाणार आहेत, निर्मिती होणार आहे असं ग्रीन हायड्रोजन मिशनमध्ये सांगण्यात आलेलं आहे.
तर मित्रांनो, आता नुकतीच काय झालं आहे ह्याच्याबद्दल आपण बघतो. ग्रीन हायड्रोजन मानकसुद्धा डिक्लेअर केलेले गेले आहेत. म्हणजे ग्रीन हायड्रोजन मानक, त्याला आपण ग्रीन हायड्रोजन स्टँडर्ड असं म्हणतो. आणि यामध्ये जर आपण विचार केला तर वेल टू गेट, आता वेल टू गेट उत्सर्जन करू नये असे मानक मंत्रालयाने ठरवले आहे. वेल टू गेट म्हणजे काय, तर उत्सर्जनामध्ये जलप्रक्रिया, इलेक्ट्रोलायसिस, वायुशुद्धीकरण, कोरडे करणे, हायड्रोजनचे कंप्रेशन करणं अशा प्रकारच्या गोष्टी समाविष्ट आहेत. आणि यासाठी वेल टू गेटपेक्षा जास्त उत्पादन करू नये म्हणजे उत्सर्जन करू नये म्हणजे काय सांगितलं आहे की ग्रीन हायड्रोजनमध्ये मागील बारा महिन्याच्या कालावधीमध्ये सरासरी म्हणून घेतलेले प्रति प्रति किलोग्रॅम हायड्रोजनच्या म्हणजे हायड्रोजनच्या समतुल्य दोन किलोग्रॅम कार्बन डायऑक्साईडपेक्षा जास्त वेल टू गेट उत्सर्जन करू नये असे जे मानक आहे ते मंत्रालयाने ठरवलं आहे. तर यामध्ये आपण बघतो की प्राधिकरणामध्ये ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत Bureau of Energy Efficiency B E E green hydrogen उत्पादनाच्या प्रकल्पासाठी, पडताळणीसाठी, देखरेख करण्यासाठी, प्रमाणीकरणासाठी एजन्सीच्या मान्यतेची नोडल प्राधिकरण म्हणून असेल. अशा प्रकारे बी ई ई काम करेल, म्हणजे ब्युरो ऑफ एनर्जी इफिशियन्सी आपण त्याला म्हटलं. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण काय केलं तर हरित हायड्रोजन म्हणजे काय ते समजून घेतलं, राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन कधी होतं ते सुरू कधी झालं ते समजून घेतलं, त्याचे जे उद्दिष्ट आहे ते सुद्धा बघितले. उद्दिष्ट खूप महत्त्वाचे आहेत, त्यावर सुद्धा प्रश्न पडतात, कारण मागचे जे उद्दिष्ट होते ना त्यावर प्रश्न पडलेले आहेत. आता तसंच आपल्याला जे काही महाराष्ट्राचं हरित हायड्रोजन मिशन आहे, धोरण आहे ते समजून घ्यायचं आहे. आणि महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की ज्यानं असं धोरण जाहीर केलं, म्हणून लक्षात ठेवा हरित हायड्रोजन धोरण जे जाहीर करणारं पहिलं राज्य कोणतं तर महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्राने कधी केलं, चार जुलै दोन हजार तेवीस. आता ह्या दोन्ही डेट महत्त्वाच्या आहे. राष्ट्रीय हरित हायड्रोजन धोरणसुद्धा चारला आहे, म्हणजे चार जानेवारी दोन हजार तेवीसला आहे आणि महाराष्ट्राचं जे आहे ते चार जुलै दोन हजार तेवीसला आहे, तर लक्षात ठेवा. आणि याचे जे उद्दिष्ट आहे ते सुद्धा दोन हजार तीसपर्यंतच आहे राष्ट्रीय हरित धोरणाप्रमाणे. तर आता हायड्रोजन मिशनशी रिलेटेड काही वन लायनर स्वरूपात गोष्टी आहेत त्या महत्त्वाच्या आहेत, त्यासुद्धा आपण पाहू. देशातील सर्वात मोठा सिंगल लोकेशन ग्रीन हायड्रोजन प्रकल्प ओडिसामध्ये सुरू करण्यात आला, गंजम जिल्हा आणि गोपाळपूर इंडस्ट्रियल पार्क येथे सुरू करण्यात आलेला आहे, म्हणून लक्षात ठेवा. आणि हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशातला सगळ्यात मोठा सिंगल लोकेशन ग्रीन हायड्रोजन प्रकल्प आहे, म्हणून यावर प्रश्न पडण्याची शक्यता आहे. तर यासाठी कोणासोबत करार करण्यात आला आहे तर Tata Steel special economic zone आहे त्याच्यासोबत करार करण्यात आलेला आहे. याआधी मित्रांनो स्पेशल इकॉनॉमिक झोन्स आहे, एक इकॉनॉमिकशी म्हणजे इकॉनॉमिकशी रिलेटेड आपण बघतो, अर्थव्यवस्थेशी रिलेटेड स्पेशल इकॉनॉमिक झोन आहे, त्याचं धोरण कधी जाहीर करण्यात आलं होतं, पहिला स्पेशल इकॉनॉमिक झोन म्हणजे झोन आप भारतामध्ये कुठे होता, महाराष्ट्रामध्ये कुठे होता, असे प्रश्न पडलेले आहेत, प्रिलिम्सला पडले आहे, मेन्सला पडले आहे, म्हणून लक्षात ठेवा.
या व्यतिरिक्त इथे ग्रीन अमोनिया प्रकल्प स्थापन करण्यासाठी सुद्धा Tata steel Tata steel special economic zone आहे त्याच्यासोबत करार करण्यात आले आणि हा सुद्धा प्रकल्प आहे तो ओडिसाच्या गंजम जिल्ह्यातील गोपाळपूर इंडस्ट्रियल पार्क येथेच उभारण्यात येणार आहे. आणि याच्यासाठी आपण बघतो प्रतिवर्षी एक पॉईंट तीन दशलक्ष टन ग्रीन अमोनिया उत्पादन सुविधा उभारण्याची योजना आहे. समोर मित्रांनो काही वन लाईनर स्वरूपात गोष्टी आहेत त्या आपण बघणार आहोत. ग्रीन हायड्रोजनवर चालणारी पहिली बस जी आहे ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी दिल्ली येथे भारतातील सर्वोच्च तेल कंपनी आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आपण बघतो, तर केवळ ही पाणी उत्सर्जित करते. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री आहेत हरदीप सिंग पुरी यांच्या यांनी त्याचं अनावरण केलं आहे. तर लक्षात ठेवा, ग्रीन हायड्रोजनवर चालणारी पहिली बस जी आहे ती दिल्ली येथे धावली. तर मित्रांनो मी तुम्हाला हायड्रोजन मिशन सांगितलं, त्यामध्ये तुम्हाला हायड्रोजन कसा तयार करतात, इलेक्ट्रोलायझरचा वापर करून इलेक्ट्रोलिसिस पद्धतीने पाण्यापासून त्याचं विभाजन करतात असं मी तुम्हाला सांगितलं. म्हणजे एच टू वेगळा, एच टूपासून ऑक्सिजन वेगळा आणि हायड्रोजन वेगळा करतात. मग हायड्रोजन तर आपल्याला भेटतो, परंतु हायड्रोजन जसाचा तसा आपण व्हेकलमध्ये वाहनामध्ये उपयोग करू शकतो का, तर नाही. मग त्याच्यासाठी हायड्रोजन सेल बॅटरी पाहिजे असते, जेणेकरून वाहनामध्ये त्याचा उपयोग करता येईल. तर हे जे आहेत ना सगळे प्रोग्राम जे आहेत ना सेल बॅटरीशी रिलेटेड म्हणजे टाटा मो मोटर्सकडे होते आणि आता ते कोणाकडे त्यांनी सुपूर्द केलं आहे तर इंडियन ऑइल कंपनीला सुपूर्द केलं आहे. तसंच मित्रांनो आपण बघतो की पहिली हायड्रोजन बस आहे म्हणजे फील्ड ट्रायल, रस्त्याच्या योग्यतेच्या चाचण्या आणि इतर वैधानिक प्रक्रियांचा एक भाग म्हणून पहिली हायड्रोजन बस आहे ते सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी लेहला म्हणजे लद्दाख येथे पोहोचली आणि सार्वजनिक रस्त्यावर हायड्रोजन बस तैनात करण्याची भारतातील ही पहिलीच वेळ आहे. N T P C limited Leh येथे हायड्रोजन बसची चाचणी सुरू केली आहे. तर लक्षात ठेवा, ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच भारतामध्ये पहिली हायड्रोजन ट्रेन म्हणजे भारतीय रेल्वे आपली पहिली हायड्रोजन ट्रेन मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हरियाणातील जिंद जिल्ह्यातून सुरू करणार असल्याचे उत्तर रेल्वेचे महाव्यवस्थापक शोभन चौधरी यांनी जाहीर केले. आणि हायड्रोजन ट्रेनचा पहिला प्रोटोटाईप दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये उत्तर रेल्वेच्या जिंद सोनीपत म्हणजे हरियाणामधलं हे ठिकाण आपण बघतो तर विभागादरम्यान धावणार आहे. आणि सध्या हायड्रोजन ट्रेनचे ट्रेन जे आहे ना फक्त जर्मनीमध्येच आहे, तर म्हणून लक्षात ठेवा हायड्रोजन ट्रेन कुठून कुठे धावणार आहे, जिंद सोनीपत जो काही हरियाणातील भाग आहे तिथे धावणार आहे. तर देशातील पहिला हायड्रोजन प्रकल्प म्हणजे हायड्रोजन इंजिन प्रकल्प तुम्हाला विचारू शकतात, तर महत्त्वाची गोष्ट आहे कुठे आहे, जमशेदपूर झारखंड येथे. आणि कोणी त्याच्याशी प्रयत्न केलेले आहेत, कोण त्याच्याशी संबंधित आहे, टाटा कंपनी प्लस झारखंड सरकार. तर मित्रांनो अशा प्रकारे हायड्रोजन मिशन आहे त्याबद्दल आपण माहिती घेतली. हायड्रोजन मिशन खूप महत्त्वाचं आहे, खूप चर्चित मुद्दा आहे, म्हणून हा आपण पूर्ण कव्हर केला. आता याच्याशी संबंधित वन लाईनर स्वरूपात गोष्टी आहेत त्यासुद्धा विचारतात. आणखी तुमची ॲडिशनल माहिती असली तर ते कमेंट बॉक्समध्ये जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघाल तेव्हा सांगत जा किंवा सांगत चला. तर चालू घडामोडीशी संबंधित ही सिरीज नक्की कंटिन्यू करा. मी सुद्धा कंटिन्यू करते, कारण कधीमधी एखाद्या वेळेस कमी जास्त होऊ शकते.
तर मित्रांनो, भेटूया पुढील भागामध्ये अशाच अपडेटेड माहितीसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद मित्रांनो.